शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
सिंदखेड राजा ते शेगाव भक्तिमार्ग रद्द करा. शेतकरी कृती समितीकडून सरकारविरोधात थाळीनाद आंदोलन. जिल्ह्यात सिंदखेड राजा ते शेगाव हा एकशे नऊ किलोमीटरचा रस्ता भक्तिमार्ग तयार होत असून या भक्तिमार्गाला जिल्ह्यातील शेतकरी विरोध करताहेत. हा प्रस्तावित भक्तिमार्ग रद्द करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून बाधित होणारे शेतकरी रस्त्यावर उतरून सकाळपासून थाळीनाद आंदोलन करीत आहेत. या भक्तिमार्गासाठी संपादित करण्यात येणाऱ्या जमिनीमध्ये शेतकऱ्यांची वहिती असलेली शेती संपादित केली जाणार असल्याने शेतकरी भूमिहीन होणार आहे. त्यामुळे शेतकरी या मार्गाला विरोध करीत आहेत.
तिन्ही गावाचे नाव घ्या.
थाळीचं सांगा. आमचं अन्न हिसकलं जाणार आहे.
आज करतवाडी, घानमोडी, मानमोडी या गावातील शेतकरी भक्ती महामार्ग या हा रद्द होण्यासाठी आम्ही या ठिकाणी थाळी आंदोलन करीत आहे. तरी हा भक्ती महामार्गामध्ये आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या ओलितीच्या काळ्या कसदार जमिनी या ठिकाणी जात आहे. यामुळे शेतकऱ्याचं भयंकर नुकसान या ठिकाणी होत असल्यामुळे आम्ही सरकारच्या विरोधात थाळी आंदोलन या ठिकाणी करीत आहे.
सिंदखेड राजा ते शेगाव भक्तिमार्ग चाललेला आहे, तर त्याची काही गरज नाही असं आम्हाला वाटते. आणि आमची ही थाळी आहे, तर या थाळीतलं अन्न छिनल्या जाऊ राहिलं. आमच्या शेतकरी बंधू कितीही कितीतरी जमीहीन जमीन भूमिहीन होऊ राहिले, तर त्यामुळे त्यांना हा भक्तिमार्ग रद्द करण्यात यावा ही आमची सरकारला विनंती. आमच्या सासू सासऱ्यांनी पोटाचा विचार न करता, कुटुंबाचा विचार न करता जमिनी कमावलेल्या आहे पहिल्या. हा भक्तिमार्ग कॅन्सल करावा हीच आमची सरकारच्या पायाला हात लावून विनंती आहे.